मिथुन रास. मिथुन राशीच्या जातकांसाठी हा आठवडा बौद्धिक कार्य आणि संवादासाठी उत्तम असणार असून तुमच्या राशीचा स्वामी बुध अनुकूल स्थितीत असल्यामुळे तुमच्या विचारांमध्ये स्पष्टता आणि बोलण्यात प्रभावीपणा येईल. तुम्ही अधिक जिज्ञासू आणि सक्रिय या आठवड्यात असाल. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने मिथुन राशीच्या जातकांना नवीन संधी मिळणार असून संवाद आणि लेखनाशी संबंधित क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी हा काळ उत्तम असणार आहे. तुमच्या कल्पनांना वाव मिळेल आणि त्यातून तुम्हाला यश, कीर्ती, संपदा मिळणार आहे. व्यवसायात नवीन रणनीती आखण्यासाठी आणि विपणनासाठी म्हणजे मार्केटिंगसाठी हा आठवडा उत्तम राहणार असून ग्राहकांशी संपर्क वाढवा. नोकरदार व्यक्तींना त्यांच्या वरिष्ठांकडून त्यांच्या कामाची योग्य प्रशंसा होईल. पदोन्नतीची शक्यता देखील या आठवड्यात आहे. नवीन कौशल्ये शिकण्यासाठी किंवा प्रशिक्षण घेण्यासाठी हा काळ अनुकूल असून सहकाऱ्यांशी आपले संबंध चांगले प्रस्थापित कराल. आर्थिकदृष्ट्या आठवडा मिथुन राशीच्या जातकांना सकारात्मक असणार असून अनपेक्षित धनलाभाची शक्यता आहे. विशेषतः जर तुम्ही शेअर बाजारात ह्यापूर्वी गुंतवणूक केली असेल तर ह्या आठवड्यात तुम्हाला त्याचा योग्य परतावा मिळू शकतो. परंतु एक काळजी घ्या, मिळालेला परतावा, मिळालेला फायदा पुन्हा रिइन्व्हेस्ट करा. तो आपल्या वैयक्तिक गरजांवर खर्च करू नका. जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा या आठवड्यात मिळणार आहे, मात्र खर्चावर नियंत्रण ठेवणं देखील आवश्यक आहे. अनावश्यक खर्च टाळा आणि नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी मोठ्या आर्थिक व्यवहारांसाठी हा काळ अनुकूल ठरणार आहे. त्यामुळे तुम्हाला अधिक फंडाची गरज लागू शकते, तेव्हा बचत करा, त्याचं नियोजन करा. कौटुंबिक जीवनामध्ये आनंद आणि सामंजस्य राहणार असून कुटुंबासोबत प्रवास किंवा मनोरंजनाचे नियोजन मिथुन राशीचे जातक ह्या आठवड्यात उत्तम रीतीने करू शकतील. नातेसंबंध अधिक दृढ होतील. प्रेमसंबंधासाठी हा आठवडा अत्यंत अनुकूल असणार असून अविवाहित व्यक्तींना त्यांच्या आवडीच्या व्यक्ती या आठवड्यात भेटू शकतात. बौद्धिकदृष्ट्या तुमच्याशी त्यांचं जुळणार असून विवाहित जोडप्यांनी एकमेकांशी अधिक संवाद साधणं व एकमेकाबद्दल असलेले गैरसमज दूर करणं आवश्यक आहे. नवीन मित्र या आठवड्यात तुमचे बनवू शकतात, म्हणजे फॅमिली फ्रेंड ज्याला आपण म्हणतो ते ह्या आठवड्यात नवीन मित्र निर्माण होऊ शकतात. तुम्ही त्यांच्याशी योग्य संवाद साधाल. आरोग्याच्या दृष्टीने मिथुन राशीच्या व्यक्तींना ह्या आठवड्यात श्वसन संस्थेशी संबंधित समस्यांपासून सावध राहणं गरजेचं आहे. त्या संदर्भात त्रास तुम्हाला या आठवड्यात होऊ शकतो, तेव्हा शक्यतो थंड पदार्थांचे सेवन टाळा. मानसिक आरोग्यासाठी ध्यान आणि योगा करणं तुम्हाला फायदेशीर ठरणार असून त्यामुळे तुमची रिकव्हरी फास्ट होऊन कुठल्याही आजारात तुम्ही 24 तासापेक्षा जास्त वेळ अंथरुणाला खिळून राहणार नाही. लवकर रिकव्हरी फास्ट होईल आणि पुन्हा आपल्या कामाला लागाल. नियमित व्यायाम करा आणि पुरेशी झोप घ्या, त्यामुळे अनावश्यक ताण दूर होऊन तुम्ही प्रसन्न मनाने सर्व आव्हाने पेलू शकाल.
मिथुन राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 3 व 5. शुभ रंग आहे हिरवा व पिवळा. आणि मिथुन राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या बुधवारी गणपती गजाननाची सेवा करा. 21 वेळेला प्रणम्य शिरसा देवम हे गणपतीचं स्तोत्र आपल्या राहत्या घरी किंवा जवळच्या गणपती मंदिरात जाऊन पठण करा व हिरव्या वस्तूंचे दान करा.